जिल्ह्यातले अनैतिक धंदे बंद झाले पाहिजेत, मला हलक्यात घेऊ नका असा इशारा पालकमंत्री नितेश राणे यांनी दिला असताना देखील कणकवली बाजारपेठेत अवैध प्रकारे मटका जुगार सुरू असलेल्या मटका बुकीवर आज चक्क पालकमंत्री नितेश राणे यांनी धाड टाकली. त्यांच्या या अचानक केलेल्या कारवाईमुळे सर्व यंत्रणा हादरली. ही घटना आज दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमाराला घडली. या प्रकरणी महादेव रमाकांत घेवारी याच्यासह अकरा संशयितांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान या ठिकाणाहून एक लाखाहून अधिक रुपयांची रोकड जप्त करण्यात आली असून अशा प्रकारे जिल्ह्यात मटका जुगार चालू देणार नाही असा इशारा राणे यांनी दिलाय. नितेश राणे यांनी अनधिकृत मटकावर धाड टाकून केलेल्या कामगिरीबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
अजून कुठे आहे का? आता कणकवली बाजारपेठामधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे. घेवारे नावाच्या व्यक्ती आहे, त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे. इथे दुपारी चार वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाचं पैशाची कलेक्शन आकडे लावले जात आहेत, कॅश ठेवली आहे मोठी इथे. हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली. मी स्वतः येऊन बसलो इथे. आता बोलवलंय तुमच्या पी आयला. मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा, बंद करा, बंद करा, पण होत नाहीये. मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसात इथं पोचू शकतो, तुम्हाला लोकांच्या नाकाखाली चालू आहे. सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी. टेबल बघा केवढं मोठे लागले तिथे. हे बरोबर आहे, तुम्हाला तेव्हा पण बोललेलो, माझा विश्वास होता, मला माहिती मिळू शकते, मी धाड मारू शकतो. तुम्ही लोक कुठे गेलात मग? दुपारचे चार वाजलेत. आल्या आल्या सांगितलेलं घेवारेला उचला, तुम्ही पण त्याच्यातलेच निघाला. आल्या आल्या बोललेलो घेवारेला उचला, नाव होतं का तुम्ही सांगा? दुपारचे चार वाजले. हे सगळं तुम आपल्या शिवाय होत आहे सांगा तुम्ही मला. नाही दिलेलं त्याचं नाव मी तुम्हाला. तो घेवारे काय चाललंय बघा आमच्या सिंधुदुर्गाचे. आल्या आल्या बोललेलो, सांगितलं मी गप्प बसणार नाही तुम्हाला. हे सगळं कसं चाललंय सांगा तुम्ही मला, कशाला चाललंय? असताना हलक्यात घेऊ नका. मला नाही मागे पुढे कोणाची काय. जिल्ह्याच्या याच्या भविष्यात कोणी मग कोणाला खेळायला देणार नाही, लक्षात दे तू घेवारे. असं उदाहरण देईन ना आता लोकांना कळेल, हात कापतील परत असे सगळे आकडे लावण्याच्या अगोदर.
हेच करतो जसं काय माहित नव्हतं, पहिल्या दिवसापासून बोललो घेवा रे घेवा रे, उचला उचला, कोण लक्ष नाही दिलं. नाही रे. नाही नाही. उभा राहा प्रत्येक पानाचा मीच माझ्याकडेच एव्हिडन्स ठेवतो ना, म्हणून नंतर बघू केस कशी स्ट्रॉंग नाही होत. हळू कर. म्हणून आणि तू काय करणार, मी बंद करायला लावणार, म्हणून जे आहे खरं सांग टेबलावर माझ्यासमोर. खोटं बोलत बोलत कुठून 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 कॅश काढली आहे मी. पॅन्ट काढायची नाही तर तिथून पण निघायची. उगाच तर हे करतोय. अहो ते सगळं कळणार ना राहुल. नाही, हे केस मी करून दे ना, मी पण बघतो ना. उद्या जातो मी मुंबईला फडणवीस साहेबांना सांगायला. आम्हाला दुसरं काम नाही, सगळ्यांना विकत घेऊ शकतात. त्यांना वाटतं नितेश राणे पण विकत जाईल. एक लाखापेक्षा जास्त कॅश आहे. चला तर घे काढून घे, मला पाहिजे मी डीजीला देतो डायरेक्ट. काय चाललंय दहीगावकरजी बघा तुमच्या राज्यात.